डायरी कुठे आहे? मागे इधर आओ, आप इधर आओ, ताते के बाजू. लायब्ररी.
नमस्कार. आज आपण पुणे शहर पोलीस आयुक्तालय या ठिकाणी आहोत. दोन फॅमिलींच्या आमच्याकडे जो या रविवारी आम्ही जनता दरबार घेतला होता, त्या जनता दरबारमध्ये 2 तारखेला दोन फॅमिलीने आमच्याकडे तक्रारी केल्या होत्या. आमचे मित्र अनिल परदेशी यांच्याकडे या तक्रारी आल्या होत्या. या ताई ज्या आहेत या काशेवाडीतल्या आहेत आणि हे जे आहेत हे आपल्या पुणे स्टेशन परिसरामधले आहेत. त्या दोघांच्याही दोन मुली, आता यांची एक मुलगी 8 महिन्यापूर्वी गायब झालेली आहे आणि यांची मुलगी 1.5 महिन्यापूर्वी गायब झाली आहे. यांची मुलगी 16 वर्षाची आहे, यांची मुलगी 15 वर्षाची आहे. त्या अल्पवयीन मुली आहेत आणि या दोन्ही विषय आमच्या अनिल परदेशींकडे आले होते. 8 महिन्यापासून या तक्रार करतात, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. हे सुद्धा 1.5 महिन्यापासून तक्रार करतात, यांना सुद्धा न्याय मिळत नाही आहे. आम्ही आज त्यासाठी माननीय कमिशनर साहेब यांना आज भेटलोय. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिले आणि आज त्याकरता आम्ही इथं लाईव्ह करतोय की गरिबांना कोण वाली आहे का नाही पुणे शहरामध्ये. त्याकरता मी प्रथम आमचे मित्र अनिल परदेशी यांना हा सगळा प्रकार काय आहे हे सांगण्याची मी अनिलला विनंती करतो.
जय महाराष्ट्र. आज आम्ही वसंत तात्या मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली CP साहेबांना भेटलो, पुणे पोलीस, की पुणे शहरात अनेक ठिकाणाहून अल्पवयीन मुली या बेपत्ता होत आहेत. याच्यामध्ये एक पहिली केस या काशेवाडीत राहणाऱ्या त्यांची मुलगी सायना राहत अन्सारी ही मुलगी 9/8/23 पासून बेपत्ता आहे. यांनी काशेवाडी पोलीस चौकीत तक्रार केली, खडक पोलीस स्टेशनला जाऊन अनेक वेळा भेटले, DCP साहेबांना भेटले, पर कुणी यांची दखल घेतली नाही. आज 9 महिने होत आले, यांची मुलगी अजून सापडलेली नाहीये. दुसरा विषय, हे आमच्या पुणे स्टेशनला मालधक्का रोडवर पवार कुटुंब राहतात झोपडपट्टीत. गेले अनेक वर्षांपासून हे त्यांचा संसार तिथं चालू आहे. यांची मुलगी सुद्धा 1 महिन्यापासून बेपत्ता आहे, ती सुद्धा सापडली नाही. त्याचा गुन्हा दाखल स्वतः मी समर्थ पोलीस स्टेशनला आम्ही केला. तर 1 महिन्यापासून यांना सुद्धा कुठलाही पोलिसांकडनं न्याय भेटलेला नाहीये. त्याच्यामुळं आज आम्ही वसंत तात्या मोरे आणि आम्ही सगळे यांना सुद्धा घेऊन आलो. आता आम्ही CP साहेबांना भेटलोय, अमितेश गुप्ता साहेबांना, त्यांना हा सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांनी त्वरित स्थानिक PI, DCP सगळ्यांना फोन लावून या 2 अल्पवयीन मुली ज्या लवकरात लवकर सापडल्या पाहिजेत अशी त्यांनी सगळ्या प्रशासनाला पोलीस त्यांना सूचना केलेली आहे आणि यांच्या मुली लवकरात लवकर मिळाव्या हीच आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे. आज या सुद्धा बोलतील 2 शब्द. आप बोलो, क्या प्रकार है, कब से गई आपकी लड़की?
मेरे बच्चे को 9 महीने होगा, पुलिस कुछ भी एक्शन नहीं ले रही। पुलिस वालों को सब मालूम है। नीति नाई के कब्जे में है मेरी बच्ची। कॉन्फ्रेंस तो उनकी बात भी हो रही। बच्चे जान पूछ के नहीं ले रहा मेरी वो। उन लोग ने पैसा खाया, खड़ा कर चौकी दोनों ने भरपूर पैसा खाया। मेरे को भगाया, हकाल हकाल के देते वहां से। उनको सब मालूम है मेरी बच्ची किधर है किधर नहीं।
आता बघा, यांचं असं मत आहे की पोलिसांना सगळं माहिती आहे, यांची मुलगी कुठे.
9 महीने से भगा रखा हम लोग को, 9 महीने से।
आज हे 9 महिन्यापासनं या भाभी 9 महिन्यापासनं त्या पोलीस चौकीत रडतात.
उनको सब मालूम है पुलिस वाले से।
आज आमच्या वसंत तात्यांकडे फक्त तक्रार गेली जनता दरबारला हे मागच्या रविवारी. आज वसंत तात्या मोरे एवढा निकाल, पुण्याचा निकाल लागला तरी सुद्धा 2च दिवसात इथे.
नहीं क्या कब्जा मेरी बच्ची नहीं, कौन से बात कर रहा नहीं।
आणि CP साहेबांना तात्यांनी सुद्धा सांगितलं स्पष्ट की साहेब 24 तासाच्या आत या दोन्ही मुली सापडल्या पाहिजेत आणि ह्या आमच्या माता भगिनीचे अश्रू हे पोलिसांनी यांच्या मुलगी यांना ताब्यात द्यावे, यांचं जे काही दुःख आहे.
पुलिस वालों को सब मालूम है मेरी बच्ची किधर है किधर नहीं। पैसा खाया उन लोगों ने, चौकी ने भी, खड़क ने भी, मेरे को हकाल हकाल के देता है। नीति नाई को और मानिए सर को दोनों को मालूम है और DP वालों को भी सब मालूम है। बच्ची को पैसा खाया उन लोग ने, उनके बड़े बड़े आदमी साथ दे रहा उन लोग का। ये हमको हकाल हकाल के देते हैं। 9 बार गए DCP के पास भी हम कहाँ नहीं जाके आए, हमको हकाल हकाल के देते हैं।
संबंधित यांच्या मुलीला पळून नेणारा जो मुलगा आहे तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे, त्याच्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर त्वरित ॲक्शन घ्यावी, अन्यथा आम्हाला याच्या मागं मोठं आंदोलन पुणे शहराच्या मुलींच्या सुरक्षेसाठी वसंत तात्या मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन उभं करावं लागेल.
पुलिस के कब्जा मेरी बच्ची पुलिस वालों के कब्जा में है। मेरी बच्ची कम भर्ती हुआ तो पुलिस वाले छोड़ने वाली मैं।
आता हे बोलतील 2 मिनिटं इकडे.
तर याच्यामध्ये आता ही जी काय फॅमिली आहे ही फासेपारधी समाजाची फॅमिली आहे. हे लोक फुटपाथवरती राहतात.
दादा, ते दुकानवाल्याला सगळं 9 महीने हो गए, कुछ नहीं करा, भगा रखा हम लोग।
रुको जरा, हे फुटपाथवरती राहतात.
आणि ह्यांची मुलगी 15 वर्षाची पोरगी आहे. 15 वर्षाची पोरगी कोणी नेली, काय नेली हे सगळं यांनी सांगितलं आहे. पण मला वाटतं की या शहरामधली कायदा सुव्यवस्था कुठे गेली आहे? या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुणे शहरातला एवढा गंभीर झालेला आहे. या पुणे शहरातली कायदा व्यवस्था फक्त पुणे शहरातल्या धनदांडग्यांसाठी राहिली का? ह्या गोरगरिबांच्या बाबतीमध्ये कोण निर्णय घेणार? जर मोठ्या मोठ्या लोकांना या पुणे शहरामध्ये मी खऱ्या अर्थानं पोलीस कमिशनर माननीय अमित कुमार साहेब यांचं अभिनंदन करेल की त्यांनी ज्या पुणे शहर विषय जो मोठ्या प्रमाणात बाहेर आला होता त्या विषयामध्ये त्यांनी त्या ॲक्सिडेंटच्या विषयामध्ये पोर्शे कारच्या ज्या पद्धतीने त्यांनी कारवाई केल्या, खरंच त्या सगळ्या वाखाणण्याजोग्या आहेत. आणि ह्या सगळ्या कारवायांच्या नंतर हे सुद्धा की आज 1.5 महिन्यापासून या गरिबाची पोरगी गेली आहे, त्यांना कोण शोधणार? बरं, यांनी सगळं दिलंय, फोन ट्रेसिंग होत नाहीत का? फोन ट्रॅप होत नाहीत का? ते होतात, त्यांचा CDR मिळतो, लोक कोण आहे माहिती आहे, मग यांना कोण सांगणार, यांचे कोण न्याय करणार?
पुन्हा त्याचे गेल्यावर आमच्या आम्हाला येड्यातच.
ते मावशी काय तिला बोलायचं ते बोलल, ते बोल बाई.
बोला
हा, आता आमची तक्रार लवकर तर पोलीस
दादा, आमची तक्रार झाली साहेब. कुणाकडे बी गेले की आम्हाला येड्यातच काढते. आमची मुलगी आता एक महिन्यापर्यंत झाली, पण अजून काय सुद्धा पत्ता नाही लावत. ते दुकानवाल्याला सगळं माहीत आहे, तरी पण त्या पोलीस लोक त्या दुकानवाल्याला काय सुद्धा काहीच नाही करत. आमची लेकरं आम्हाला पाहिजे.
ती लोक बरंच चांगले आहे, ते बरं आहे. आम्हाला बघून बघून जातात. आम्हाला तर पूर्ण संशय आहे, ती दुकानवाल्याचा पण हात आहे का?
आम्हाला बघून बघून जाते, आमचा जीव येतोय.
ती लोक फिरून फिरून जातात, आम्हाला बघून जातात.
दुकानवाले
आता कधी रडताना बघतात, कधी शांत राहिले तर शांत बघणार.
कुठं पण आमचे लोक जाऊ दे, काय पण लोक आम्हाला सांगून
भैया.
ती लोक चक्र काढतात, ते त्यांना समज माहिती आहे, पण काय आम्हाला पत्ता लागू देत नाही.
काय पण सांगत राहते दादा.
आणि इथं आपल्या बंद गार्डन पोलीस चौकीमध्ये पण गेले होते, पुणा स्टेशन पोलीस चौकीमध्ये पण गेले होते.
आमच्याशी बोलायला सुद्धा
आमची कंप्लेंट काय सुद्धा घेत नव्हते. पण जेव्हा अनिल परदेशी भाऊ आला तेव्हा सोमवार पेठेत आमची कमीत कमी आमची तक्रार घेतली. कमीत कमी 15 दिवसानंतर आमची तक्रार घेतली. आणि त्याच्यानंतर आहे ना आज परत आपले हे भाऊ आले. परत आज आम्ही आता कमिशनरला भेटून आलो. आमची कोण ऐकत नाही लवकर.
आम्ही वेडे झाले. माझ्या पोरीला हुडकून हुडकून आम्ही वैतागलो.
आम्ही लई वैतागलो. आम्ही फिरून फिरून आम्ही रोज फिरतो. आम्ही इथे भीक मागून खाणारे लोक आहे.
त्या चौकीला जाऊन बसते, इकडे जाऊन बसते.
कधी आम्ही फुगे विकून खातो, खेळणं विकून खातात.
आम्ही खात नाही, पेत नाही.
पण आता आम्हाला सवड पण नाही, कामधंदा पण करायची सवड नाही. पाच पाच लेकरं आहे मला. आता हे तीन तीन लेकरं तर बारके आहे. आता मी कसा कमवू, कसा खाऊ, मला कळायला नाही लागला. आता एक महिना झाला मी वेडा झालो.
ही बाई माझा जीव खायला लागली.
आम्ही हुडकून हुडकून
एक तरफ घरी आलो की बाई जीव खाते. मी काय करू, कुठं जाऊ, मला समजा नाही.
त्या चौकीपाशी बसतो, या चौकीपाशी बसतो.
असा वाटायला लागला की मी फाशी घेऊन काय माझ्या सगळं माझं वाटोळं करून टाकलं लोकांनी.
ते पोलीस लोक पण वेड्यात काढायला लागले.
आणि मला असं संशय येतं की यांच्यात यांचा हात आहे, ते दुकानवाल्याचा हात.
ते दुकानवाल्याची एकी आहे, ते सगळे दुकानवाल्याची एकी आहे.
या सगळा विषय वास्तविक पाहता हा सगळा विषय
हो भाई,
हा सगळा विषय ना अतिशय गंभीर विषय आणि या गंभीर विषयाची दखल पोलिसांनी घेतली पाहिजे. कारण 8-8 महिने, अगर 8 महिन्यापासून या बाईची मुलगी काशीवाडीमधली आहे आणि असं ती लोक सांगतात की स्थानिक नगरसेवक किंवा स्थानिक ज्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत हे त्याच्यामध्ये लक्ष घालतात त्या गुंडाच्या बाजूने, त्यामुळे त्यांना न्याय मिळत नाही असा त्यांचा आरोप आहे. मला वाटतं की जे लोकप्रतिनिधी असतील ना, थोड्या लाजा वाटल्या पाहिजेत. तुमच्या बी घरामध्ये आहे बहिणी आहेत, तुम्हाला बी पोरी आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये असा प्रकार घडला असेल तुम्ही काय केलं असतं? माझ्याकडे ज्यावेळेस असे काही विषय, एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे ज्यावेळेस असे विषय येतात ना, मी अशा लोकांना एका मिनिटात सांगतो की बाबा माझ्या पण पाठीपोटी आहेत, मला सुद्धा मुलगी आहे, माझ्या बाबतीमध्ये जर असा काय प्रकार घडला तर मी काय करत? बाबा या गरिबांना कोण न्याय देणार? आज 8 महिने झालं त्या बाईच्या डोळ्यातलं पाणी थांबायला तयार नाही. तो बाप बघ ते पोरग तिकडे घे इधर लाव,
बच्चा
त्यांच्या डोळ्यात पाणी थांबायला तयार नाहीये. ही लोक वन वन फिरतात आहे, त्यांना कोण न्याय देणार हो? आता ह्या म्हणतोय 1.5 महिना ही फुटपाथवरची लोक, त्यांची मुलगी कोणी काढून नेली, तो कुठला आहे काय आहे त्यांनी सगळं सांगितलंय. दुकानदाराचा पत्ता, ज्या दुकानामध्ये तो पोरगा कामाला होता, दुकान मालकाला माहीत नाही का त्याचा पत्ता कुठे येते? दुकान मालक सांगू शकत नाही का? जर तुझ्याकडे कामगार कोण होता, त्या कामगाराने तुझ्याकडे कामाला असणाऱ्या पोराने यांची पोरगी काढून नेली 15 वर्षाची. मग ती पोरगी आहे का नाही, तिला त्यांनी विकली, तिचा त्याचा काय मर्डर केला, तिचं काय केलं हे कुणाला माहिती आहे?
मला जरा हेच संशय आमचा जीव खायला लागला की कुठेतरी.
यांच्या पोरीचं तेच आहे. 15-16 वर्षाची पोरगी आहे, 16 वर्षाच्या पोरीला नक्की केलं काय त्या पोरीचं? हे असे फक्त हे प्रकार दोनच प्रकार आत्ता समोर आले, परंतु पुणे शहरामध्ये हे असंख्य प्रकार तुमच्या आमच्या समोर येतात. असंख्य ठिकाणी या असल्या घटना घडत आहेत आणि असल्या घटनांमध्ये मला वाटतं की गांभीर्याने पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. जर पोलीस या प्रकारामध्ये लक्ष देणार नसते तर मला वाटते की गोरगरिबांना न्याय कोण देणार? तुम्ही मोठ्यांच्या मागं लागता तसं जरा गरिबांच्या पण पाठीमागं पोलिसांनी उभं राहावं. आता यांनी सांगितलं की नाही हे बोलले, तुम्ही कोण हाकलून दिलं तुम्हाला? बोलो आपको किसने हाकला?
कौन साहब ने हकला?
नीतिक नायक भी हकालते हमको, खड़क में जाते वहां से भी हकालते। उनको सब मालूम है बच्चे किधर है, उनकी कॉन्फ्रेंस से बात हो रही। थाना और चौकी ने भरपूर पैसा खाया। नीतिक नायक के कब्जे में मेरी बच्ची, उनकी कॉन्फ्रेंस से बात हो रही। वो बच्ची को जान पूछ के नहीं ला के दे रहा है मेरी बच्ची को, उनके कब्जे में है बच्ची मेरी।
वो गुंडे के साथ दे रहे हैं।
नितीन नाईक कोण हवालदार आहे का नितीन नाईक?
इन्स्पेक्टर चौकी के.
इन्स्पेक्टर नाईक काशेवाडी चौकी.
और मानिए सर को भी मालूम है, दोनों को मालूम है मेरी बच्ची किधर है। उनकी कॉन्फ्रेंस से बात हो रही, उन्होंने दूर हका रखा, पुणे से बाहर निकाल रखा लड़के को।
मला वाटतं की आजचा जो आम्ही लाईव्ह केला आहे हा लाईव्ह, आजचा लाईव्ह मला वाटतं की या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपण जर आता या निवडणुकीच्या धामधुमीतनं मोकळे झाला असताल, पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, आपण जर तुमच्या निवडणुकीमधनं तुमच्या सदम्यातनं मोकळे झाला असताल तर थोडं आमच्या पुण्याकडे लक्ष द्या, आमच्या पुण्यातल्या गरिबांकडे लक्ष द्या.
मेरी बच्ची को कम बढ़ते जाती होता है तो पुलिस जिम्मेदार है उसकी।
आम्ही पुन्हा जहागीरदारासाठी त्याला अटक करा म्हणून आलेलो नाही इथं. आम्ही गरिबांसाठी येऊन बसलोय, फुटपाथवरच्या लोकांसाठी येऊन बसलोय आम्ही इथं. तेव्हा आज आम्ही हे सर्व जे काय लाईव्ह आहेत हे सर्व लाईव्ह या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, तुम्हाला सर्वांना आम्ही टॅग करणार आहोत. मला वाटतं की जो न्याय एका जहागीरदाराला एका पैशावाल्याला तुम्ही देता ना, तोच न्याय तुम्ही गरिबाला पण दिला पाहिजे. यासाठी आम्ही आज इकडं माननीय आयुक्त साहेबांना भेटलोय आणि आयुक्त साहेबांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या विषयामध्ये मदत करण्याचे आश्वासन दिलंय. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा एक प्रकार आहे, असे असंख्य प्रकार या पुणे शहरामधल्या पोलीस चौक्यांमध्ये आज सुद्धा आमच्या छोट्या छोट्या मुली गायब झाल्याच्या तक्रारी. या सगळ्या विषयावर गांभीर्याने लोकांनी, जी लोक निवडून आलीत ना त्या लोकांनी, शिवाय या पुणे शहरातले 8 आमदार, 100, 150, 169 नगरसेवक, नगरसेवक आता सत्तेमध्ये नाही आहेत पण 6 आमदार सत्तेमध्ये आहेत, एक पालकमंत्री आहे. म्हणजे आता या शहराला नवीन गेल्या 2 वर्षापासून जो या शहराला खासदार नव्हता आता खासदार पण शहराला मिळाला आहे. मला वाटतं या लोकप्रतिनिधींनी या विषयाकडे लक्ष द्यावं आणि या आमदारांनी, या खासदारांनी या विषयामध्ये लक्ष घालून या 2 मुली, त्या फक्त एक 16 वर्षाची आणि एक 15 वर्षाची, या जर आपल्या घरामध्ये हा प्रकार घडला असता तर आपण काय केलं असतं? पोलिसांची ही लोक डायरेक्ट PI जिथे कॉन्स्टेबल असतील या लोकांची नावं घेतात. ते आता हे या भाभी बोलल्या की 9 वेळा पोलीस स्टेशनमध्ये ही लोकं जाऊन आली, परंतु पोलीस स्टेशनमधनं यांना हाकलून दिलं जातं का? संबंधित लोकांच्या बाजूने कोण राजकीय लोक येतात म्हणून. माझा त्याच राजकीय लोकांना आता प्रश्न आहे की तुम्ही लक्षात ठेवा की स्वतः आता नीट लक्ष घाला, नाही तर तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही लक्ष घालू. एखाद्याची